कोणी तर समजूत घाला या माणसाला, कसली कणस आहे ती. आज आले तर माझ्या संग चल म्हणलं, शर्ट बांधली ती म्हणून जरा वाटावाटा केलं व म्हणून आले तर या. तुला कोण भांडा येतंय? माझी मी बघतो की माझ्याकडे येते ती. हा.
कशाला?
तिथं बांधायला बांधता लोकांच्या जाती ती तिकडे लोकांच्यात. हा.
मोकळ्या रानात मग आता हे प्रत्येक जरा ही वाटच देतोय मग.
वाटाचा विषय नाही व, तुम्ही जे बांधाव बांधता ती आतमध्ये गेल्यावर.
आतमध्ये काय बांधल्यावर आत जाते ती काय?
मग काय होतंय?
मका भरपूर उंच गेली हा.
अहो त्याला कसं असतं माहित आहे का, काळजी लागती. तुम्हाला काय पीक टाकलंय आपलं नुसतं.
चांगली आहे की कणसं आत मोठी लाट आहे.
अव मग ती सांगत होती सोनं झालं असतं.
नाही, आता देऊन टाकली मुरगासाला.
म्हणून म्हणलं सोनं झालं असतं कुठं तर. मी आपण मला
डबल करा येते मुरगासाला.
किती डबल करणार आहे हो तुम्ही? डबल करा येते म्हणता.
अगं मुरगासाला देऊन टाकली. पाऊस पुढं पडला म्हणजे माहित नाही, मागल्या वर्षी मका पाका अशी झोपली.
झोपली काय?
हा, मागल्या वर्षी पडली, किती नुकसान झालं, खर्च केलेला रुपया निघाला नाही माहित आहे का?
अहो पडली होती की मला माहित आहे की, पण आता ह्या वर्षी पडल कशावर न हो?
पडत नाही पण मुरगा असाल देऊन टाकायची, रान मोकळं होतंय लवकर, अजून लगेच मका करायची.
झालं, अजून करायचीच आहे. परत ती पण तशी देऊन टाका, घरी काय ठेवू नका. घरी काय माणसं देवाय लागत नाही काय नाही त्यांना, तुम्हाला लागतं या.
ही ठेवायची की, ही ठेवायची की, हे कशी कंच आहे ती, ही ठेवायची की तुकडे एवढं बारकं आपल्याला शरडांना आपल्याला खायला होतंय.
होतंय काय
हा, त्याच्यात परत गवार करायची, ही मका निघली.
तर गवार गवार लावा किती एकदा दर मिळाला, परत दर मिळाला का?
हा, गवार करायची ना वर मका.
आता गवार करायचं म्हणायला लागलाय काय? म्हणजे मी येते का तोडून तोडून घायला? तुम्हाला काय आपलं
काय नाही काय, आठवड्यातनं दोनदा गवार गेली तर पैसे येतात.
येते की तुम्हाला येते की पैसे वा, पण आपदा होती का आमची? अहो मित्रांनो, कुठला तर सण होता, मला जायचं होतं. काय होतं हो त्या दिवशी? का लग्नाला जायचं होतं, बहिणीच्या पुरीचं लगीन जमलं होतं, लग्न होती. तर 20 किलो शेंग माझ्याकडनं 2 दिवसात तोडून घेतली आणि मग मला नेऊन सोडलं. इतका माझा जीव झटून गेलता त्या टायमिंगला. तोड करताना पिकं करते ती आणि तोडताना दुसऱ्याच्या मुळावर सगळं सगळंच दुसऱ्याने करायचं. ह्यांना काय नुसतं पैसे पाहिजे तर काय?
काय पैसे आणि तुला काय नाही तर का घेत त्यातलं काय पैसे?
काय घेतलं हो तुम्ही?
हा,
खरं बोला जा जरा.
आणि घरी बाजार फिजार काय लागत नाही काय?
हा
लोकांच्यात कामाला गेल्यावर कळतं की कष्ट कसं असतं ते.
बाजाराचं जा. म्हणून म्हणलं ते दुसऱ्याचं तर कष्टाचं सांगू नका मला.
हा,
साधी चप्पल सुद्धा तुम्ही मला पायाला घेतली ना, लागला काय तुम्ही बोलायला मला?
पावसात टाकल्यावर चपल्या राहते त्या, कुजून कुजून तुटणार की.
ते माझं काय तर होईल, पण तुम्ही काय सुधरायचं बिधरायचं घेता का नाही?
हा,
आता मी आतमध्ये बांधली बघा जरा इकडं तिकडं जरा फिरून. हा
गर्दी बसली काय नाही.
अहो पण त्या दिवशी इथं बांधून गेला, एक कोंब खाल्ला तिथला. हा
एक कोंब खाल्ला काय ते, आणि त्यांची सुटल्यावर गावभर खाती ती.
दुसऱ्यांचं, अहो दुसऱ्यांचं, दुसरी नुकसान करते म्हणून दुसऱ्यांचं आपण करायचं काय? होय होय. आणि तुम्ही नीट ध्यानात घ्या काय.
शेळीचं पाणी वाजलं का नाही?
आणि काय ती कुठे गेले बादली तिथं ठुलती गे का तुम्हालाच काळजी असती काय सगळी?
ये ये चल ये.
2 दिवसात लगेच शेरडांची मालक व्हायची. आज 2 दिवस झाले बरं का कामाला गेलं नाही तर लगे माझी शेरडन तीन त्या शेरडांवर हक्क दाखवायचं.
मग माझी जायची शर्ट मी पैसे देऊन आणली ती, तू आणली ती काय? हा
वाटाय पाहिजे काय तर बोलायला. जरी ही शेळी तुम्ही विकत आणली तर ती शेळी म्या मला माझ्या वडिलांनी दिलती काय, फुकाट दिली. आणि थांबा थांबा, तुम्ही तसलं काय बोलायला लागलाय मला? नव्हा खरं सांगा बरं, खरं रीतीतनं सांगायचं.
काल वडापूट दिलं केवढं मोठं सांगायला लागले.
तुमचं खिलारी काढा बरं काय.
मग
आणि ती दावण फिरवायची होती,
कुठं फिरवली?
नाही फिरवली. हा फिरवायची होती पण नाही फिरवली त्याने.
तू तुझं अन्नाचं म्हणलं का दिसतंय आणि आमचं काय दिसत नाही काय दिलेलं आणि घेतलेलं? हा
आणि त्या रात्री अण्णाला पण तसं बोलला तुम्ही, तिला काय काम असतं, आयतं बसून खाती. अहो मला बोलला ते बोलला, त्यांना बोलायची काय गरज होती तुमची? हा काय गरज होती म्हणते मी.
काय गरज म्हणजे काय काम करताय तुम्ही?
अहो तुमचं टेन्शन त्यांना द्यायची काय गरज होती का? त्यांचा घर परपंच नाही का त्यांना? मस्त टेन्शन आहे त्यांच्या माग.
काय त्यांना काय म्हणताय दावा?
हा
इथं बसून खाती ती खातीच की.
आयतं बसून खाती ती खाती. अहो लहान लेकरांना तांब्या तरी नाही भरून दिला तरी माणसाला राग येतो काय? तुम्ही मला आयतं सांभाळण्याची भाषा करता काय? काय तुम्ही आयतं सांभाळलं मला इतक्या दिवस? काय नव काय सांभाळलं?
काय
अहो मी आज तुमच्यात राबती म्हणून तुम्ही मला ती ही करता.
काय राबती काय गटर काढती काय?
कुठं काढी मग काय तुमची घरची काम काय जादू काय रोबो बिबो ठाणलाय का एखादा? हा का जादू होती आणि सगळी तुमची कामं होती ती म्हणायला.
रोबोट आणायचा आणायचा रोबोट.
होय की. ते कसं असतं माहिती आहे का, आता तुम्हाला ती बोलून पण उपयोग नाही. एवढं पाक तुम्ही हद्द सोडून दिली.
हो काय बस.
तू ग बस ग बसती की मी म्हणून तर एवढा फायदा घेतला माझा ग बसण्याचाच इतक्या दिवस. पाणी पाजलं का, ही केलं का, आणि ती काय हवं?
पाणी पाहिजे
आ
काय घाण पाणी ठेवलं ह्याच्यात सगळं घाण.
अहो ही हाय हाय धनुरा, ते आता हल्लं पालं पाणी घाण होणार का नाही? लाल
बघ येऊन.
बकी येऊन एवढं वाटत होतं तर आपण येऊन पाजून जायत होतं ना. बसायचं मोबाईल घेऊन बघत, म्हणजे तुम्हाला पण जरा बघितल्याने वाटतंय, भारी वाटतंय. आता लागले तर येऊन इकडं तिकडं करायला.
सकाळ धरणं काय केलं नाही, निवांत आहे तू नुसतं. मी गेल्यावर काम करतोच की, आता तर बसू दे निवांत. होय होय.
ना, भूत म्हणून मागे लागतीये ना.
अहो किती जरी मी तुमच्या भूत म्हणून मागं लागली, तुम्ही किती केलं व? इकडे तुम्ही इकडे माझ्यापाशी जरा मला सांगा तुम्ही नेमकं काय काय केलं. आज दिवस उगवल्यापासून तुम्ही खरं काय काय केलं? हा होऊ द्या.
काय केलं म्हणजे?
हा काय केलं?
पंढरपूरला जाऊन आलो, माझं काम होतं, तुला माहित नव्हतं काय?
लय काम केले वग, काय लयच काम आहे ते.
हा, कागदपत्राचं काम होतं ते करून आलं नाही काय? इथं कामाचं खाडं करून घरी बसतो की, आणि तुला शर्ट सांभाळणं होत नाही आणि लगेच म्हणायचं माझ्या अण्णाने दिले. हा, तुझ्या अण्णाचं काय काय?
देऊन न दिले म्हणजे न दिलं म्हणताय काय? अहो मग त्यांनी द्यायलाच पाहिजे होतं. मग तुम्हाला पण कळलं असतं कुठं तर हातभार लेकीला म्हणून दिलत. मला का माहित असली निघते ती म्हणून. हा
आणि इकडं कालवाड दिलेलं काय ते हातभार नव्हतं का?
बरं त्या कारवाडाच काढताय.
हा,
हा तुम्ही नव्हतं दिलं, मामानं दिलत. तुमचं नाव मोठं करू नका त्या टायमिंगला काय. हा मामानं दिलत, तुम्ही लागला का तांडायला त्या कालवाडा पाय?
मोठं करत नाही पण कोणी कोणी का देणार दिलता ना.
कोणी का देणार?
या.
आपण दिल्यावर मानाव दिलत, दुसऱ्याने दिलं ती पण बघवलं नाहीये, स्वतः दिलं म्हणून सांगता या. आता काय तिथं खायला कमी आहे काय म्हणून लागलायला दुसरीकडे बदलायला तिला
काय एका ठिकाणी खात नसती ती, जरा बदलून बदलून बांधली का खात.
एका ठिकाणी. मग तुम्ही लय आता हा किती बदलते तर बघते की मी पण. आणि रोज तुमची तुम्ही ध्यान ठेवत जा काय. नाही हो ती काय कसं आहे गप बसणाऱ्या गप बसती ना त्याचा फायदा आहे बहुतेक तर.
होय होय, का बस का बस.
आता पाऊस नाही यायचा, आता वारं सुटलंय, नाहीतर म्हणलं असतं पावसा पाण्याच्या आधीच लागला काय हे करायला. म्हणायला बघायचं नाही कुठं कुठलं जनावर जातंय कुठं काय, सरळ जाऊ दे काय खाऊ दे काय मग खायासाठी लावली काय मका ते.
खाऊ दे माझी मका आहे, तुझी आहे काय मका? खाऊ दे शिर्डीन खाल्ली. तुझी आहे काय मका?
बरं आहे की मग चांगलं आहे की हाय असं उपाटे धान्य चारताय म्हणजे आपल्याला किती त्या पिकाचं पण महत्व आहे कळतंय की लय.
हा, खाऊ दे कशी मका आहे, वाऱ्यानं डुलती या.
वाऱ्यान डुलती या, लय कष्ट केलं तुम्ही त्यामुळे ती वाऱ्यान डुलती माहित आहे की मला पण.
हा, मग मी आज कष्ट केलंय, आपल्याला नाक बांधणं होत नाही, तीनदा उगं काढत जाऊ नको काय.
नाक बांधा येत सगळं तुम्ही करताय ना.
हा.
अव मी पण केलंय, तुम्हाला काय माहित नाही पण मी केलंय.